शक्य नाही. सगळे स्टेजवरती ज्यांनी सत्कार केलाय कृपया खाली लगेच चला. आपल्याला हात जोडून विनंती आहे, ज्यांनी सत्कार केलाय ते लगेच खाली चला. आर्यमन दादांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेबांचं शब्दसुमनाने स्वागत आहे. सन्माननीय आमदार नमिताताई मुंदडा यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. उमाताई खापरे यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. बाळराजे दादा पवार यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. व्यासपीठावरती असलेल्या सर्व केशवदादा आंधळेंचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. सर्जेराव तात्या तांदळे यांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. जिल्हाध्यक्ष शंकरजी देशमुख साहेबांचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. प्रदेशचे प्रवक्ते राजेश कुलकर्णींचंही शब्दसुमनाने स्वागत आहे. कृपया पलीकडून स्वतःला जपा, उड्या मारून खाली येऊ नका. आपल्याला हात जोडून विनंती आहे. त्या तरुण बांधवांना विनंती आहे, प्रशासनाच्या बांधवांना विनंती आहे, जिथे काही दोन मिनिटं थांबा कृपया, आपल्याला विनंती आहे. ऊसतोड संघटनेच्या वतीनं ताईसाहेबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
हॅलो.
या स्वागताच्या नंतर पाटोदा तालुक्याच्या वतीने ताईसाहेबांचं स्वागत होत आहे.
Hello hello.
उपस्थित असलेले आपण सर्वच जण, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच जण स्वागताला उचित पात्र आहेत. मात्र वेळेअभावी शब्द सुमनांनी आलेल्या सर्वांचं शब्द सुमनांनी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे.
माझे जिम पण घेऊन यांना.
काय करणार आहेस?
काय पण नाही.
ते का पडलं या
हे अरे डिलीट नको करू ही
सन्माननीय आमदार नारायणजी कुटे यांचं स्वागत आहे.
अहो ते का
फ्युटर जा.
आमदार मनोजजी कायंदे
पडलं या?
हं?
यांचंही स्वागत आहे.
चांगलं फ्युटर बनवू आपण, चल.
इतर सर्व आमदारांचं मनापासून सहर्ष स्वागत या ठिकाणी आहे.
थांब रे.
सगळ्यांनी खाली बसा. यानंतर लगेचच आपल्या सर्वांच्या लाडक्या माजी दबंग खासदार आदरणीय प्रीतमताई आपल्याला शुभेच्छा देत आहेत, प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करतायत. जोरदार टाळ्याने आपण प्रीतमताईंचं स्वागत करायचं आहे आणि ताईसाहेबांना विनंती करायची या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपण करायचंय, शुभेच्छा आपण या निमित्तानं द्यायच्या. बाकी सगळे खाली बसून घ्या स्टेजवरती. आता सगळ्यांना विनंती आहे.
तू काय केलंयस की पिला मला ह्या ना भेटना झालंय ऑप्शन्स.
त्यानं का टाकलाय बघ ती कसली भारी.
बोला राष्ट्रसंत भगवान बाबा की, राष्ट्रसंत भगवान बाबा की.
हॅलो.
आणि आता तुमची सगळ्यांची लाडकी
सेटिंग कुठं आहे रे पिला?
हं?
घोषणा
का मीच केलं होतं, दाखवू?
दाखव.
होतंय माईकवर.
थांब.
हा.
मी असं इथं दाबलं होतं, ही झालं होतं.
भगवान बाबा की, भगवान बाबा की.
मग मी असं ह्याला असं हे बघ असं बराबर बराबर झाला. मग मी इथं दाबलं तर सरळ ही पुरा गायब झाला.
आणि लहानपणापासून आर्यमन पंकजाताईंचा मुलगा आपला आर्यमन दादाची घोषणा
म्हणजे सगळं रिमूव्ह केलंस.
रिमूव्ह.
छान केलास.
करतोय. ती घोषणा दुरुस्त करून आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा म्हणूया,
मला वाटलं का या ह्याच्यातून काय ते होईल.
Monday to Sunday, Monday to Sunday.
इतक्या वर्षांनंतरही ही घोषणा बदलली नाही आणि कधी बदलणारही नाही, कारण गोपीनाथ मुंडे या नावामध्ये अशी ताकदच आहे, अशी जादूच आहे आणि त्या
स्विच ऑफ करून बघते. Reboot the mobile.
Sorry, I can't turn off or restart your phone.
जादूमुळे आज इथे भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये आपण सर्व दसऱ्याचे आशीर्वाद घेण्यासाठी, पंकजाताईंचे
To open the power menu, try holding the power button.
अरे
विचार ऐकण्यासाठी इथे आलेला आहात.
न्यू
आवाज येत नाहीये,
जाऊ दे आता, मी अजून जिम मध्ये परत यांना जी कुठं माझं सगळं जिम बरबाद.
दिसत नाहीये, ऐकू येत आहे का? मागच्या लोकांना ऐकू येत आहे का?
कशाला काय पण करत बसायचं मग?
हात वर करा.
थीम्स बघ, कशाला काही करत बसायचं?
सगळ्यांना ऐकू येत आहे?
आ?
दिसत नाहीये.
मग मला काय माहिती होतं की हे ते सातून काय होणार होतं.
आ, नाही, आपलं आपलं गेम खेळायचं आणि बसायचं.
मी तुमच्यापर्यंत पोचत नसले तरी माझा आवाज
मग मला काय माहित काय होणार ते सातून. कधी पण नाही केलं की मी.
त्यामुळे आज तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते.
तुझ्या गलतीमुळेच तु- तुझे हे गेलं ना.
अ?
तुम्हारी ही गलती जिसकी वजह से ये हुआ ना.
सर्वांनी, आपण सर्वांनी एकत्र
बस.
या बस, काय बस.
सर्व गैरसमजांच्या, जातीच्या, धर्माच्या,
हम्म.
तर रुडो पण गायब होतोय.
प्रांतांच्या चौकटीचं करून
बरं त्याला रुडो तर गायब झालं होतं. जो
अखंड भारताच्या विकास यात्रेमध्ये सहभागी व्हावं अशी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते.
ते न्यू हा काही तर नवीन तर फ्युटर ही वाला टाक, ही वाला.
आपले भगवान बाबा हे ऐश्वर संपन्न आहेत.
हा छान दिसते.
ऐश्वर म्हणजे पैशाचं, संपत्तीचं, धनाचं, दागिन्याचं ऐश्वर नाही, तर
हा ही आर्ट वाला टाक. हा हा ती ही वाला पण छान आहे. हा टाक टाक ही वाला फ्युटर.
म्हणून एकर विका पण शिका.
तूप तूप
आपले भगवान बाबा हे ऐश्वर संपन्न आहेत.
गणपती वाला टाक ना फ्युटर नाही तर.
ऐश्वर म्हणजे पैशाचं, गहण्यांचं, संपत्तीचं, धनाचं, दागिन्याचं ऐश्वर.
हा टाकते.